ही गुलाबजामुन जास्त कोणाला आवडतात?
तिच्या भावाला आवडते तर.
माझ्या भावाला लय आवडतात. आणि कोणच्या भावाला मित्रावर?
ती तुम्हाला माहिती आहे.
माहितीच आहे, माझ्या भावाला कोणच्या जास्त गुलाबजामुन आवडतात. जी कोणी आम्हाला आमच्या गरिबीची म्हणजे गरीब असली हाय ती, भिकारडी हाय ती, जी अशी बोलते ती ना, जे आमच्या हा चेष्टा मजा केली त्यांना आम्हाला एवढंच त्यांना सांगायचं, तुम्हाला नाही.
मज्जा मज्जा आमच्या गरिबीची जेनं मज्जा उडवली त्यांच्या
तर
बघा मित्रांनो, ही पदार्थ बनवलाय गुलाब जामुन. कारण मला माहिती आहे हो, हिनं खावा बनवलाय म्हणल्यावर दुसरा ह्याचा पर्याय काय नाही, हीच आहे. कसं टिप्प्या टिप्प्या फुगून झाले तर बघा. अरा रा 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 रा.
मस्त मस्त झाले, मस्त.
हा, मस्त झालंय मस्त.
टुकटुक मागाट तुम्हाला.
आम्हाला कशा पाय.
हं?
तर मित्रांनो, ह्या जुळत नसते तर, पण ही आपण कसं बनवलेत बघा. आता ही गुलाबजामुन हे बघा, मऊ सुद्धा एकदम. माझा शनिवार आहे, हे बघा, दाबले पाणी निघतंय हे का? एकदम सूत मऊसूत झाले तर.
केलं तर कोणी
हे बघा, ही पण हे बघा लबरगत आणि प्युअर प्युअर खाव्या जायचं बरं का, आपल्या घरच्या म्हशीच्या दुधाचा जायचं.
लबरगत नाही, हे बघा दूध पण इथं थोडं अजून आटवायचं राहिलंय, आटलंय हा, पण थोडं राहिल्यामुळं म्हणलं जरा हे आपली भाजी गरम होती, दादूला गरम करायची, दादू ताप आलाय जरा, मग ती म्हणला भाजी रातची असली तर गरम कर, मग ठेवली गरम करायला. बघा हे उकळू कसा येतोय खळा खळा, कसली भारी दिसते. पण ह्यांना खायच नाही.
आणि नसू दे खायचं, तुम्ही खावा, मी म्हणत नाही मला द्या. हो,
चला की जायचं आहे का नाही?
कुठं जायचं?
चला की जरा कुठं तर जाऊया फिरूया.
फिरायला जायचं आहे मग उरका, कपडे बिपडे बदला, काष्टा पिष्टा घाला आणि चला मग गवत काढायला.
हम्म हम्म अयो मग कशिवाय रानाशिवाय त्या गुराशिवाय कुठं जायचं?
काय होतंय? अहो, शेतकऱ्याला एकच काम आहे आणि शेतकऱ्याला उठला की व्यवसाय एकच आहे. काय
काढदा काय ते लाव पाणी काढधारा वाट डेरीला दूध नेऊन शेना आहे का नाही? शेतीचं जाऊ द्या हो, शेती हाय करावं तर लागणार आहे.
बर.
पण आपण जे काय करतोय, आपण ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीवर हसते ती, बोलते ती मागं पुढं. त्यामुळं मला एक सांगायचं आहे तुम्हाला, तुम्ही जरा येड्यावानी करत जाऊ नका, एवढंच मला सांगायचं आहे तुम्हाला.
मित्रांनो, मी काय येड्यागत करत नाही, मी काय येडा नाही, कोणाला चार दगड फेकून मारत नाही.
नाही मारत नाही तर फक्त तोंडातनं शब्द काढतेत.
पण विषय कसा होतो, एक तर आपल्याला कोण बोललेलं सहन होत नाही म्हणून आपण असं कोणाचं ऐकत नाही. आणि जरी कोणी सांगितलं तुझ्यात असं झालंय असं होतंय की मग जरा टेन्शन आल्यावर कसं होतंय, कधीतरी एखादी गोटभर घेतो, ते बी सहन होईना पूर्ण तर, पण तेवढ्यावरून माझं नाव ही पाडलंय. बरं पाड ना, मला काय त्यात दुःख नाही.
कसं असतं मित्रांनो, रात्री राव सुक्या मटणाचा बेत होता, पण काय करायचं, एवढं सगळं आणून मला अवघं 4 महिने दिले तर
हे ताटली भर मटण खाल्लंय सकाळी उठून शिना शनिवार, मग आम्ही काय करायचं सांगा तुम्ही?
काय काय नाही.
हा
यांनी बघा ही बहुल्यात कसं ठेवलंय, आता गरम करायला ठेवलंय, आता ही सगळी पडशा पडत बसते ती.
तर आणि या
पण मला काय राव, एकच पळी वाढली
मग आता शनिवार आहे, त्याला कुणी काय करायचं?
आणि 4 पळ्या रसान 4 भाकरी दिलेल्या, आता तेवढं तेवढं खाय येतंय म्हणून मी आपलं एकच भाकर खाल्ली,
तुम्ही सांगा, 4 भाकरी खाल्ली असतील का? खाल्ली असतील का 4 भाकरी?
एकच भाकर खाल्ली.
होय, मग मी तीच म्हणते, तुम्ही कसं म्हणता 4 भाकरी?
अहो 4 भाकरी 2 पळ्या कालवण आणि 1 पळी मटण दिलंय, तेवढ्या भाकरी काला करावं तर रसा नाही त्याला.
मग तुम्ही ओळखा, 4 भाकरी म्हणजे 4 पळ्या मटण, एक पळी मटण म्हणजे एक पळी भाकर.
नाही हो मित्रांनो, तुमची कविता काय खोटं बोलतीया.
वय खोटं बोलतीये
हा काय खरं बोलतीया?
खरं ना?
यांनी शिजू शिजूस तर शिट्टी झाली घ्या, शिजले का नाही, शिजले का नाही. आणि तुम्हाला व्हिडिओ मध्ये मी दाखवलंय, बच्चे पार्टी इथंच खात बसली होती, बच्चो पार्टीनं निबार वडलं राव.
खात बसली होती. ह्यांच्या तोंडाला मुस्क घातलं होतं काय? कुणी खाऊ नका म्हणलं होतं काय?
आमच्या हातात दिलता हो कॅमेरा, आमचा काढा व्हिडिओ म्हणून.
होय कॅमेरा. तुम्हाला कॅमेरा कधी दिलता? माझ्यापाशी ती ही आहे की कुठे ठेवलं बरं? इथंच आहे. तर कोण नसलं असलं म्हणजे माझ्यापाशी आहे स्टँड, मी स्टँड लावती बोलती. ह्याच्या आधी पण मला कमेंट आली त्या कविता व्हिडिओ कोण काढताय, तर कोण नाही. घरी जरी कोण नसलं तर हा कुठं ठेवलंय आता?
आमच्याकडे शिल्पी कॅन्ड आहे, त्याला आम्ही ते का माहिती तुम्हीच आता हे केलं होतं
त्या ह्यांनी म्हणलं म्हणून सांगते बरं का, नाहीतर तुम्ही म्हणचाल काय तर आहे कुठं आहे नाही, अवा इथंच आहे, माझ्याजवळच असतंय ती. आहे का? इथंच आहे बघा, आहे का?
काय नाही, ह्याच्यात मोबाईल अडकवला आणि हे असं केलं, याला खाली बघा हे आहे, याच्यावर हे असं उभा राहतं, याला कोण धरावं लागत नाही,
हो का? आहे का? कशाला कोण पाहिजे आपल्याला? हा
आरामशीर सगळे व्हिडिओ निघते. तर पण दादा हो ताई हो, तुम्ही कमेंट करताय की तुमचं असं काय चालू झालंय, तुमचा शूट कोण काढतं, कॅमेरा कोण धरतं, तर आमचा कॅमेरा हे धरतं बाबा.
आणि जरा तुमच्या कविता ताईला आणि तुमच्या महेश दाजीला विस विस म्हणस्तोर
भरपूर
सपोर्ट जरा करा, विस उचलून धरा कविता ताईला, का नाही श्रीमंताला उचलून धरल हो.
अहो गरीबाला कोण बी उचलून धरत, पण श्रीमंताला तुम्ही लय सारं देताय, गरीबाला द्या थोडंफार, काय बिघडणार आहे?
बर, आम्ही काय तुम्हाला म्हणत नाही, फक्त आमच्या कष्टाला आम्ही यश मागतोय, जे काय आम्ही करतोय त्यात आम्हाला फक्त सपोर्ट करा तुम्ही.
सपोर्ट द्या.
जसं पहिल्यापासून करत आलाय तसंच इथून पुढं पण राहून द्या, हीच मला म्हणायचं आहे. माझी जेवढी युट्यूब फॅमिली आहे तेवढ्यांना.
अहो तुम्ही आमचंच आहे, आम्ही तुमचंच आहे. तुम्ही आम्हाला नाही सांभाळून घ्यायचं म्हणल्यावर मग आम्ही तुम्हाला कसं घ्यायचं?
आणि तुम्ही जरी नाही घेतलं तरी मी
तरी आम्हाला तुम्हाला सांभाळून घ्यावं लागतं.
सांभाळून हो, तुम्हाला सोडून आम्ही कुठे जाणार आहे? कारण की आम्हाला तुमच्याशिवाय कोण नाही. काय व
कोण नाही. जाऊ द्या मित्रांनो, हे असं प्रत्येक वेळेस राहणार आहे चढ उतार. काय आज तुम्ही कामात असला तर तुम्ही आमचा व्हिडिओ बघणार नाही, ज्यावेळेस सवड गावल तेव्हा बघणार.
जीवन आहे म्हणल्यावर
असू द्या, त्यात काही शंका नाही. पण कसं आहे, जरा आपण बी काय तर विनोदाचा बादशाह टाकल्याशिवाय लोक बी आचीन बघत नाही.
तर आपलं जरा बदल होणार आहे. व्हिडिओ नक्की बघा इथून पुढं व्हिडिओ मध्ये
व्हिडिओमध्ये बदल होणार आहे, कारण आता काय ठरवलंय की भांडणं करायची नाही ती, पण आता एक वेळ अजून जरा भांडणं जोरात होणार आहे ती, आणि या 2-4 दिवसातच होणार आहे ती.
का बरं?
कारण का हिचा बापच बोलला एक जणापाशी, त्यांनी मला सांगितलंय फोन करून की पाहुणं दारू पितंय, खडूळ पाणी पितंय, माझ्या पोरीला लय ताप देतंय, एक दिवशी जाणार आहे, पाहुण्याकडे निभार बघणार आहे, जाताना पोराला घेऊन जाणार आहे.
बघू द्या बघू द्या, जावा तुमचं झालं चालू. बघा बोलत बोलत असं करते तर
काय मग ज्या दिवशी माझ्या दारात येतील ना त्या दिवशी मी पण दारात त्यांना तिथंच उभा करणार आहे, घरात येऊ देणार नाही. लेक आई लेकीला माया येईल, माया आली तू त्यांच्या संग जा, 4 दिवस राहा, सुखानं खा, परत ही माघारी. पण जी बोलली ती ना त्यांना त्यांची जाणीव करून मी देणार,
बघा तुम्हीच सांगा, तुम्ही आता बघा, आता चांगलं होतं का नाही?
आणि जाणीव करून दिली शेवट मी सुट्टी देणार नाही.
होतं का नाही?
मी चांगलाच आहे,
ना काल चांगलं होतं, आता चांगलं आहे. रात्री मटण आणलं, अजून पण चांगलं आहे.
अजूनही चांगला आहे. आज मला खायचं नाही, ह्यांना खायचं आहे.
तर
जरी ह्यांना तुम्हाला काय खायचं असलं सांगा. आज काय मित्रांनो कुठं काम नाही, आज दिवसभर घरी आहे, रिलॅक्स आहे. आज तर घरी आहे, उद्या कोणात लागलं तर जाईल नाही, उद्या पण घरी आहे. त्याचं मोर्चं काय माहित नाही. पण श्रावण महिना चालू झाल्यावर ह्यांना परत खायला भेटत नाही. तरी पण ह्यांना आज अंडी खायची असली अंडी आणून देतो, मासं पाहिजे असलं मासं देतो.
काय नको आम्हाला अंडी, आम्हाला काय सुद्धा नका, तुम्ही तेवढं नीट राहावा, फक्त तेवढं पाहिजे आहे. तर आपला व्हिडिओ असंच बघत राहावं तुम्ही मित्रावं. आपल्या व्हिडिओमध्ये आता इथून पुढे जरा बदल होणार आहे, चेंजिंग होणार आहे, तुमच्या दाजीत पण चेंजिंग होणार आहे. आणि नेमका काय चेंजिंग होणार आहे, कविता ताई नेमकी काय चेंजिंग करणार आहे ही व्हिडिओमध्ये नक्की बघा. कारण की दाजीमध्ये
ते सिक्रेट आहे, तुम्हाला सांगितलं तर तुम्ही आमचा व्हिडिओ बघणार नाही, त्यामुळे सिक्रेट आहे.
बघत नाही, दाजीमध्ये एवढा मोठा चेंजिंग होणार आहे की तुम्ही ती चेंजिंग बघितल्यानंतर न पोट धरून धरून हसणार आहे.
आता एवढा मोठा चेंजिंग होणार आहे म्हणजे काय दाजी उद्या साडी नेसून नाचणार पिचणार आहे का? का गाऊन घालून मिशा पिशा काढून उड्या पिढ्या आणणार आहे?
आम्ही तसं म्हणलं का?
हा? मग कशाला बदल होणार आहे?
आम्ही तसं म्हणलं, आम्ही तसं म्हणलं.
अरे काल बी तीच होतो, आज बी तीच आहे, उद्या बी तीच राहणार आहे.
पण मी अजून पण सांगते ह्याच्यात मोठा चेंजिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ उद्या नक्की बघा. आज काय नाही, आज तुम्हाला फक्त संदेश देते,
जाऊ द्या मित्रांनो, चेंजिंग व्हाय तेव्हा उद्या कविता ताईनं तुमच्या मस्तपैकी गुलाबजामुन बनवले तर 100-150 गुलाबजामुन आहेत तर नक्की खायला या.
या खायला या, सगळे खायला या. मेन म्हणजे गुलाब
आणि अजून बनवणार आहे, अजून तिचा खावा म्हणजे दूध आटवायचं चालू आहे.
कुणासाठी केलं तुम्हाला माहित आहे का? ह्यांना पण माहित आहे गुलाबजामुन मी कोणासाठी केलं ही गुलाबजामुन? जास्त कोणाला आवडते?
तिच्या भावाला आवडते तर.
माझ्या भावाला लय आवडतात. आणि कोणच्या भावाला मित्रावर?
ती तुम्हाला माहिती आहे.
माहितीच आहे माझ्या भावाला कोणच्या जास्त गुलाबजामुन आवडतात.
आणि कमेंट करून बी सांगा कोणच्या भावाला आवडते तर.
नेमकं मला सांगा, म्हणजे मला पण कळलं पाहिजे आहे.
ती आपल्या येस्तोवर ही पाकात मुरून मस्तपैकी एकदम टेस्ट बाज होते तर त्यांना आल्यावर ते आपल्यात कशा कारणाने येणार आहेत ही पण तुम्हाला माहित आहे.
हा, ही पण तुम्हाला माहित आहे.
सांगायची गरज नाही. पण ती या 2-4 दिवसात येतो म्हणली ती, त्यावेळेस आल्यावर त्यांना गोडधोड म्हणून ही केलंय. परत आपल्यात अजून श्रीखंड पण ही बनवणार आहे. कारण महिना आल्यावर आपण काय असं अंडी मांस मच्छी तसलं बंद करणार आहे.
नाही नाही, श्रावण पूर्ण पाळायचा आहे.
मग त्यांना गोडधोड म्हणल्यावर काय आपल्याला पुरणपोळी तसलं काही करायचं नाही.
नाही नाही.
साध्या चपात्या आणि त्या संग काही 1-2 भाज्या, ही गोड गुलाबजामुन, श्रीखंड असे 1-2-3 आयटम त्यांच्याकरता आपण जेवणात बनवणार आहे. कसं आहे, बोलवल्यानं प्रत्येक वेळेस कोणच येत नाही. आणि गरीब आहेत तर किती बी बोलू द्या, सहजासहजी कोण येत नाही.
खरंच घे, गरीबाच्या कुणी पण बोलू द्या, मोठी माणसं येत नाही ते.
पण गरीबाला कुठं बी बोलवू द्या,
काय गरीब पळत जात का तर ती गरीब असत म्हणून होय. गरीबाचं तर काळी सुपा एवढं मोठं लाट असत, त्याच्या काळजाचं मोल करा येत नाही त्याच्या मयाचं. गरीबाचा खरंच गरीब एक वेळ गरीब उपाशी राहील, पण त्याच्यात पाहुणा आलेल्याचा त्याचा पाहुणचारच करल, असं असतंय गरीब. मित्रावा, माझ्या बोलण्याला तुम्हाला राग येईल, पण मी खोटं बोलत नाही.
राग हे देऊ नका. आम्हाला काय कुणाचा अपमान करायचा नाही, त्या हिशोबाने आम्ही काय बोलत नाही.
अपमान नाही करायचा, त्यातला एक भाग आहे ते मी सांगितलंय.
पण आमच्या गरिबाची जी हेळसांड ज्या लोकांनी केली, खास त्यांच्याकरता ही डेमो.
तुम्हाला कुणाला नाही, जी कुणी आम्हाला आमच्या गरिबीची म्हणजे गरीब हाय ती भिकारडी हाय ती जी अशी बोलते ती ना, जी आमच्या हा चेष्टा मजा केली त्यांना आम्हाला एवढंच त्यांना सांगायचं, तुम्हाला नाही.
मज्जा मज्जा आमच्या गरिबीची जेनं मज्जा उडवली त्यांच्याकरता.
तर चला.